श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कुलदेवतेसाठी या चार गोष्टी आवर्जून करा. कुलदेवता प्रसन्न होईल. कुल आणि देवता या दोन्ही शब्दांनी मिळून बनला आहे शब्द कुलदेवता. कुलाची देवता म्हणजे कुलदेवता. ज्या देवतांची उपासना केल्यावर मूळ आधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजे आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा कुलदैवत आणि जेव्हा स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असं म्हटलं जातं. ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवीची सेवा करणे का गरजेचे असते? तर आपल्या कुलाची देवता ही आपलं रक्षण करता असते आणि म्हणून आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या परिवारामध्ये, आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणे गरजेचे आहे. म्हणून आपण कुलदेवतेची उपासना करत असतो. मुलांचं शिक्षण, लग्न, आपल्या घरातील आजारपण असे काही असतील तर या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे, कुलाचार व्यवस्थित न होणे हे सुद्धा कारणे असू शकतात. आपल्या कुलाची आई आपलं पावलोपावली रक्षण करत असते, म्हणून त्यांची उपासना करणं, सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. उपासना किंवा सेवा करताना या पुढील चार गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्या नक्कीच आपल्याला करायला हव्यात. 1. कुलदेवीची टाक अथवा मूर्ती किंवा फोटो यापैकी एक तरी तुमच्या घरात असायला हवेत. तुमच्याकडे पूर्वपार चालत आलेले कुलदेवीचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर आपण कुलदेवतेची पूजा किंवा कुलदेवतेची प्रतिमा आपल्या घरात ठेवून त्याची नित्यनेमाने मनोभावे पूजा करावी. 2. रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप करावा. रोज कमीत कमी एक माळ तरी जप करावा. तुमची कोणतीही कुलदेवी असेल तर त्या कुलदेवीचा एक मंत्र असतो. त्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. आपल्या घरामध्ये हा जप केल्याने सुख समृद्धी येते.
ज्यांच्याकडे कुलदैवत व कुलदेवी हे दोघे असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा. काही जणांना आपले कुलदैवत कोणते आहे हे माहीत नसते, तेव्हा त्यांनी श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने आपल्या कुलाची देवता कोणती आहे हे सांगणारे आपल्याला कोणीतरी नक्कीच भेटते. पण आपण केलेला जप हा पूर्ण श्रद्धेने करावा. 3. कुलदेवतेचे वारी उपवास करावा. खास करून महिलांनी हा उपवास करावा. तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. कुलदेवीचा वार माहीत नसेल तर तुम्ही मंगळवारी हा उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. म्हणून तुम्ही कुलदेवीसाठी मंगळवारी उपवास करू शकता. 4. वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंब कुलदेवीच्या दर्शनाला जावे आणि दर्शन घ्यावे. दर्शन घेतल्यानंतर घरातील विवाहित महिलांनी देवीची ओटी भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालत असतो. कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यवहारी उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी तुळजापूर येथील तुळजाभवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. त्यांनी तिची मनोभावी पूजा करून, उपासना करून तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मग मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा. कुलदेवतेचे आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री कुलदेवताय नमः.